Loksabha निवडणुकीचं तिकीट कापल्याने भाजपचे खासदार unmesh patil यांनी भाजपला सोडचिठ्ठी देऊन ठाकरे गटात प्रवेश केला. मुंबईत मातोश्रीवर प्रवेश केल्यानंतर ते गुरुवारी सायंकाळी जळगावात परतले. त्यांचं आणि करण पवारांचं दणक्यात स्वागत झालं. मात्र यावेळी उन्मेष पाटलांच्या हातून मोठी चूक घडली. त्यांनी ठाकरेंच्या सेनेत म्हणजे पेटलेली मशाल चिन्ह असलेल्या पक्षात प्रवेश केलेला असताना गळ्यात एकनाथ शिंदे यांच्या सेनेचा म्हणजे धनुष्यबाण चिन्ह असलेल्या पक्षाचा गमछा गळ्यात घातला. ही चूक त्यांच्या लक्षात आली नाही, पण व्हायरल झालेले व्हिडिओ पाहून शिंदे सेनेचे जिल्हा प्रमुख निलेश पाटील यांनी ही चूक हेरली आणि उन्मेष पाटलांना चिमटा काढला. ते काय म्हणाले तुम्हीच पहा.
हे बघा, आपण पाहिलं असेल की अनेक वर्षापासून महायुतीमध्ये उमेशदादा काम करत आले. महायुतीच्या जोरावर ते खासदार झाले. मागच्या वेळेसही शिवसेनेने प्रामाणिकपणे त्यांचं काम करून त्यांना खूप मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून दिलं. आजही आपण जर पाहिलं असेल की जळगाव रेल्वे स्थानकावर त्यांचं स्वागत ज्यावेळेस झालं तर त्यावेळेस सुद्धा धनुष्यबाण असलेल्या शिवसेनेचा गमछा त्यांच्या गळ्यामध्ये होता. आजही त्यांच्या मनामध्ये शिवसेनेविषयी खूप मोठ्या प्रमाणात आदर आहे, हे आज लोकांच्या समोर त्या ठिकाणी सिद्ध झालंय. आणि कुठेतरी उमेशदादांना असं वाटतंय की आपण खूप मोठी काही चुकी केली आहे, कारण की त्यांच्या मनामध्ये एकनाथ शिंदे साहेब आहे आणि मुखामध्ये फक्त उद्धव साहेब आहे. म्हणजे याच्यातून एक सिद्ध होतं की उमेशदादांना कुठेतरी गिल्टी फील होतंय की आपण आजही महायुती सोबत आहोत, एकनाथ शिंदे साहेबांसोबत आहोत, भाजपा सोबत आहोत, ह्या याच्यातून सिद्ध होतं. आणि मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये परत उमेशदादा आपला घेतलेला निर्णय बदलवू शकतात, हे आम्हाला शाश्वती आज या ठिकाणी त्यांच्या गळ्यामध्ये जो गमछा त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचा घातलाय याच्यावरून आज ही गोष्ट सिद्ध होते.
रेल्वे स्टेशन पासून निघालेली मिरवणूक आटोपल्यानंतर unmesh patil आणि इतर नेते शिवसेनेच्या कार्यालयात आले. तेव्हा मात्र त्यांनी शिंदे सेनेचा गमछा गळ्यातून काढला होता आणि ठाकरेंच्या सेनेचा गमछा गळ्यात घातला होता. कदाचित तेव्हा त्यांना आपली चूक समजली असावी. या साऱ्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Prashant Bhadane, Lokmat dot com, Jalgaon.